एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
महानगरपालिका निवडणुकांमध्ये कधी काय घडणार यावर प्रश्नचिन्हच आहे. 29 व 30 डिसेंबर रोजी शहरात महानगरपालिका निवडणुकीचे उमेदवारी अर्ज भरण्याकरिता सातही झोन कार्यालयात उमेदवार आणि कार्यकर्त्यांची गर्दी होती. परंतु 30 डिसेंबर अर्ज भरण्यासाठी शेवटचा दिवस होता, तरी देखील भाजप आणि शिवसेनेच्या युतीवर शिक्कामोर्तब झालेला नव्हता. याच पार्श्वभूमीवर 29 तारखेला रात्री उशिरापर्यंत भाजप शिवसेना पक्षाची मीटिंग चालू होती. त्यावेळी शिंदे सेनेने युतीमध्ये 35 ते 40 जागा मागितल्या होत्या. त्यामुळे युतीचा तिढा सुटेनाच झाला होता. या दरम्यान युतीमध्ये शिवसेनेला दिलेल्या जागांचा आकडा अमरावतीचे शिवसेनेचे नेते जगदीश गुप्ता यांना अमान्य असल्यामुळे हे मीटिंगच्या मधातून बाहेर पडले आणि दुसऱ्याच दिवशी 30 डिसेंबर रोजी पत्रकार परिषद घेऊन जगदीश गुप्ता यांनी जाहीर केले की त्यांनी शिवसेना शिंदे गटाला रामराम ठोकला आहे. त्यांनी शिवसेना शिंदे गट सोडला आहे आणि शिवसेना शिंदेमध्ये ज्या पदांवर ते होते त्याचा राजीनामा दिला आहे.
पण मुझे पता चला कि युति हो गई, इसलिए मैं निकल के आ गया.
जगदीश गुप्ता हे शहरातील एक नामचीन नेते आहेत. त्यामुळे त्यांच्या मागे हिंदू मत आणि अनेक कार्यकर्ते आहेत. यामुळे अमरावती शहरात शिंदे गटाला एक मोठा धक्का बसला असून शहरात राजकीय पेच देखील रंगले आहेत. अमरावती महानगरपालिकेमध्ये शिवसेना शिंदे गट जास्त जागा मागत आहे. त्यामुळे भाजप आणि शिवसेनेची युती तुटली आहे आणि भाजप व शिवसेना स्वबळावर लढणार आहे. परंतु भाजप आणि युवा स्वाभिमानची युती कायम आहे. पत्रकार परिषद दरम्यान जगदीश गुप्ता यांनी सांगितले की ते उमेदवारी लढवणार नाहीयेत, परंतु जे कार्यकर्ते लढणार असेल त्यांना ते पाठिंबा देणार आहेत. त्याचसोबत जगदीश गुप्ता यांनी एक मोठी घोषणा केली. या निवडणुकीचे परिणाम त्यांच्या बाजूने लागले नाही तर ते राजकारणातून निवृत्त होणार आहे, म्हणजे राजकारण नेहमीसाठी सोडणार आहेत. आता यावेळी विधानसभेपासूनच जगदीश गुप्ता नाराज असल्याची चर्चा सुरू आहे आणि महानगरपालिकेमध्ये देखील जगदीश गुप्ता नाराज असून ते चालू मीटिंगमधून बाहेर पडले होते. त्यांचे म्हणणे होते की शिंदे सेनेकडून त्यांचे काही कमिटमेंट्स आहेत ज्या पूर्ण झालेल्या नाहीयेत आणि त्यांना अनेक निर्णयांमधून आणि महानगरपालिका निवडणुकींच्या मीटिंगमधून डावलण्यात येत होते. त्यामुळे ते युतीमध्ये तिकिटा वाटपच्या चालू मीटिंगमधून बाहेर पडले होते. तर शहरात शिवसेनेतच नव्हे तर भाजपमध्ये सुद्धा अनेक जुने कार्यकर्ते, माजी नगरसेवक, मंत्री नाराज आहेत. त्यामुळे भाजपमध्ये नगरपालिका महानगरपालिका निवडणुकीत बंडखोरीचं प्रमाण वाढलं आहे, कारण अनेक जुन्या कार्यकर्त्यांना तिकीट वाटप झालेल्या नाही आहेत. त्यामुळे एका बाजूला कार्यकर्त्यांचा दुसऱ्या पक्षात पक्षप्रवेश आणि दुसऱ्या बाजूला अपक्ष उमेदवारी मोठ्या प्रमाणात वाढली असल्याचं दृश्य दिसत आहे. परंतु ते केवळ भाजपमध्येच नव्हे तर राज्यात सगळ्या पक्षांकडून जुने कार्यकर्ते, माजी नगरसेवक नाराज असल्याचं चित्र दिसत आहे. कार्यकर्त्यांचं एकच म्हणणं आहे की इतके वर्ष काम करत आहे, परंतु तिकीट वाटपच्या वेळी दुसऱ्यांना प्राधान्य देण्यात येत आहे. त्यामुळे राज्यात अमरावती, नाशिक, संभाजीनगर, मुंबई अशा अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांचे व्हिडिओ बाहेर आले आहेत. त्यामध्ये त्यांचा रोष आणि अश्रू दिसत आहे.
आता याच पार्श्वभूमीवर शहरात निवडणुकीपूर्वी व निवडणुकीत कसे राजकीय समीकरण बदलणार या निवडणुकींच्या दिवसात दिसून येणार आहे.
शिवसेनेचा राजीनामा यासाठी दिलं की माझ्यासोबत जे कमिटमेंट झाले होते प्रवेश घेताना, ते कमिटमेंट पूर्ण झाले नसल्यामुळे माझ्यासोबत 610 लोकांनी शिवसेनेत प्रवेश घेतलं होतं आणि त्यावेळेस मला सांगण्यात आलं होतं की तुम्ही अमरावतीचं सगळं तुम्हाला पाहायचं आहे, परंतु दुर्दैव असं की 610 लोकांपैकी एकही कार्यकर्त्याला कोणत्याही प्रकारची जबाबदारी देण्यात आली नाही. त्यावेळेस मी गप्प बसलो. त्यानंतरचे अनेक असे निर्णय झाले की त्यामध्ये मला बाजूला ठेवून निर्णय घेण्यात येत होते आणि त्याबद्दल मी नाराजी एकदा व्यक्त केली. आणि शिंदे साहेब मग अंजनगाव सुर्जीला जेव्हा आले त्यांनी स्वतः सांगितलं, तोही कमिटमेंट पूर्ण झालं नसल्यामुळे हा निर्णय मी घेतलेला आहे.
पुढची भूमिका काय राहणार आपली?
पुढची भूमिका एकच राहणार आहे की जो खरा कार्यकर्ता आहे, भगवा घेऊन निवडणुकीमध्ये उतरणार आहे, जो समाजाचा काम करण्यासाठी इच्छुक असेल आणि अमरावतीकरिता ज्याच्या दृष्टीनं काही नियोजन असेल, योजना असेल, त्याच्यासोबत मी माझा खारीचा वाटा उचलणार.
काल तुम्हाला डावलण्यात आलं का बैठकीतून? काल बैठक वेगळ्या ठिकाणी
मला बोलवलं नाही याचा अर्थ काय होते तुम्हीच काढून घ्या.